ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार हजारो कोटीच्या घरात असून नाशिकचे उपसंचालक रामचंद्र जाधव, नितीन बच्छाव, नितीन उपासनी, बीबी चव्हाण, तुकाराम सुपे यांची मालमत्ता थक्क करणारी आहे. ऊसतोड कामगार रामचंद्र जाधव हा उपसंचालक झाल्यावर त्याची चांदवडला दोनशे कोटीच्या घरात मालमत्ता आहे. बीबी चव्हाणच्या शाळा, कॉलेज, डेअरी फॉर्म पाचशे कोटीच्या घरात आहे. किरण कुवरनेही मोठी मालमत्ता विकत घेतली आहे. रामचंद्र जाधव, नितीन उपासनी यांनी निवृत्त झाल्यावर ही बँक डेटेड सह्या केल्या आहेत. शालार्थ आय डी साठी तरुण शिक्षिकाचे शारीरिक शोषणही झाल्याची बाब समोर आली आहे. सचोटीचे स्टिंग ऑपरेशन सुरू असून सर्व पुरावे शासनाकडे देण्यात आले आहेत. त्यामुळे खळबळ माजली आहे. जळगाव, धुळे जिल्ह्यातील दलाल एजंटची यादीही पोलिसांना देण्यात आली आहे. एकट्या नाशिक विभागासाठी एस आय टी किंवा न्यायालयीन चौकशी व्हावी यासाठी भ्रष्टाचार निर्मूलन परिषद आग्रही आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींकडे याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे स्वतंत्र गुन्हा दाखल होऊन दलाल संस्था चालक गजाआड जातील. गेल्या दहा वर्षात राजकुमार छाजेड यांच्यासह अनेकांनी तक्रारी केल्या होत्या, त्यावर शासनाने वेळीच दखल घेतली नाही. त्यामुळे अधिकारी मातले. बोगस भरतीसाठी शासनही जबाबदार असल्याने शिक्षण सचिवांनाही आरोपी करण्याची मागणी करण्यात आली आहे. एकट्या बीबी चव्हाणचे संभाजीनगरचे साम्राज्य पहा. चाळीस एकर जागेतील सैनिक शाळा आश्चर्यचकित करणारी आहे. या सर्व बाबीची गोपनीय चौकशी सुरू झाली आहे. नजीकच्या काळात मोठा गौप्यस्फोट होणार आहे. ज्यांच्याकडे काही पुरावे असतील त्यांनी सचोटीशी संपर्क साधावा. सत्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याऐंशी पंचावन्न पंचावन्न या व्हॉट्सअपवर पी डी एफ फाईल पाठवाव्यात. महाराष्ट्रामधील बरेच तक्रारदार एकत्र आले आहेत.